मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जोरदार टीका केलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस हे जाणून बुजून मराठा नेत्यांना संपवण्याचं काम करतायत आणि मराठा अधिकाऱ्यांना त्रास देत असल्याचा आरोप देखील जरांगे पाटील यांनी फडणवीसांवर केला आहे. तर फडणवीस यांनी गोव्यामध्ये ओबीसींचा मेळावा घेऊन आपल्या आंदोलनामध्ये दंगल घडवण्याचा प्लॅन आखल्याचा देखील आरोप जरांगे पाटलांकडून केला जातोय.
आता तर नवीनच सुरू केलंय मी त्या देवेंद्र फडणवीस बहादरांनी त्या की मी ओबीसी साठी लढणार आणि मराठ्यासाठी कोण लढणार मग? तिथं काय चावतं का? निवडणुका जवळ आल्या की लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त महा ओबीसीच आहे, आणखीन मोठी निवडणूक आली की म्हणायचं महा हिंदूचं रक्त आहे, परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आहे आम्हाला मेळ लागाना. ही पद्धत चांगली नाही. आता लोकांना ओबीसी सुद्धा कळून चुकलं, ह्यो फक्त भांडणं लावायचं काम करतोय. त्याला आता आम्ही 29ला मुंबईला चाललोत ना, त्याने आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे ओबीसीत जात नाहीत, त्यांच्या पक्षाचे ओबीसी तिकडे नेले, त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठीच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना देवेंद्र फडणवीस साहेब तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता मोकळीक नाहीये त्याला. आता आम्ही 29ला मुंबईला चाललोत ना, त्याने आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे ओबीसीत जात नाहीत, त्यांच्या पक्षाचे ओबीसी तिकडे नेले, त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठीच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना देवेंद्र फडणवीस साहेब तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता मोकळीक नाहीये.